मुख्यमंत्री साहेबांची आम्हाला डेट मिळाली आणि आम्ही कार्यक्रमाची तयारी केली महाराष्ट्रातून आज आमच्या मुंबई ते नागपूर पर्यंत सर्व पोलीस पाटील या कार्यक्रमासाठी हजर राहणार आहे मुख्यमंत्र्यांनी आम्हाला होऊन आभार प्रदर्शन मिळवा दिला <णिया> पोलीस पाटलांचं सहा साडेसहा हजार वरून पंधरा हजार रुपये मानधन झालं आणि या मानधन वाढीनंतर आम्ही मुख्यमंत्र्यांना वेळ मागितला की आम्हाला तुमचा एक आभार मानण्यासाठी एक वेळ द्यावा तर साहेबांनी आम्हाला फोन करून सांगितलं की तुम्हाला कार्यक्रम घेण्यासाठी या आणि आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि आम्हाला सहा तारखेला त्यांनी नियोजन दिलं आणि या ठिकाणी आज हा कार्यक्रम होतोय कार्यक्रमाला किती पोलीस पाटील येणार आहे काय संपूर्ण महाराष्ट्रातून नाही तर एक दहा हजार पोलीस पाटील अपेक्षित आहे ना मुख्यमंत्री साहेबांनी आमचं तर भरीव वाढ केली खूप दिवसापासून प्रलंबित मागण्या होत्या आणि आज आम्हाला जे वयोवृद्ध पोलीस पाटील आहे त्याच्यासाठी साठ ते पासष्ट वर्ष वय हो वाढवून द्यावं ही आमची प्रामुख्याने मागणी आहे आणि पोलीस पाटलाला वेतन श्रेणी द्यावी ही आमची एक दुसरी मागणी आहे किंवा मग आम्हाला चतुर्थश्रेणीत समाविष्ट करावं आणि मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितलंय की आम्ही ह्या इलेक्ट निवडणुकीच्या आधी आम्ही काहीतरी तुम्हाला देणार आणि ते आम्ही त्यांच्याकडून मिळवून घेणार माझं नाव कारभारी रामहारी पटेल निगोटे मी पुलिस पुलिस बुला, बुला ते पोलीस पाटील आहे आणि महाराष्ट्र राज्य पोलीस पटील असोसिएशन संघटनेचा राज्य सभान आहे चार पाच मागण्या आहे आणि सायबरना आम्ही ते निवेदनही देणार आहोत त्यामध्ये दे आम्हाला पोलीस पाटील अनुकंपावर भरती मिळणे भर घेणे घेणेबाबत पोलीस पाटलांची वयोमर्यादा बाबत आणि पोलीस पाटलांना जे नूतनीकरण आमचा दर पाच वर्षाला दहा वर्षाला होतं हे नूतनीकरण बंद व्हावं पोलीस पाटलाला एक ते वितरण श्रेणी किंवा चतुर्थ श्रेणी आम्हाला समाविष्ट करावं आणि आमचा एक प्रवास भत्ता जे दोन हजार बारापासून आमचा प्रवास भत्ताच वाढ झालेली त्या प्रवास भत्त्याचा मला एक वाढ पाहिजेल ही आमच्या एवढे एक चार मागण्या प्रामुख्याने आहे आणि मानधन आम्हाला महिन्याच्या महिन्याला व्हावं ही एक आमची त्यात मागणी असणार आहे मुख्यमंत्री आवर्जून आपल्या तालुक्यामध्ये येणार जे मराठवाड्यामध्ये येणारे काही पोलीस पाटील जे वरिष्ठ चांगल्या प्रकारे त्यांनी काम केले त्यांना फायदे तुशी सत्कार सा, करणार आहे आणि महाराष्ट्र शासनाने यावर्षी एक महाराष्ट्रामध्ये पाच ते सहा पोलीस पाटलांना राज्यस्तरीय आदर्श पोलीस पाटील किंवा पण एक राज्यपाल पुरस्कार हा आहे आम्ही त्यांचाही या ठिकाणी गौरव ठेवलेला आहे आणि ते पोलीस पाटील सर्व या ठिकाणी येत आहेत શ્રી <laughs> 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 Well, é, I